विधानसभेच्या निकालाविषयी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्येच अनेकांनी संशय व्यक्त केलेला आणि आम्ही स्वतः निवडणुकीच्या मध्ये अत्यंत सक्रियतेनं काम केलेलं आहे. आम्ही जवळून निवडणूक पाहिलेली आहे. अशा स्थितीमध्ये अपेक्षाच नव्हती की इतक्या मताधिक्याने सर्व महाराष्ट्रभरामध्ये महाविकास आघाडीचा पराभव होईल. जे महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले ते फार कमी मताधिक्यानं आले आणि महायुतीचे आमदार जे निवडून आले ते फार मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. असं अंतर तर होऊ शकत नाही. अनेक ठिकाणी पाहिलं तर शून्य मतदान आपल्या उमेदवाराला त्या गावामध्ये झालेलं दिसतं आहे किंवा उमेदवार ज्या गावचा आहे तिथं फारच कमी मतदान झालेलं दिसतं आहे. यामुळे संशयाला जागा आहे, परंतु पराभव पराभवच आहे. हा पराभव स्वीकारून शेवटी चालावा लागणार आहे. राज्यभरामध्ये महायुतीला बहुमत येऊन आता बारा दिवस उलटलेले आहे. एक गठ्ठा बहुमत आहे, तरीही त्यांना मंत्रिमंडळ विस्ताराला वेळ लागला. मधल्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शपथ घ्यायलाही वेळ लागला. मला वाटतं आतल्या आत त्यांचे मतभेद असावेत, एकमेकांविषयी अजूनही विश्वासाची भावना नसावी. त्यामुळे कुणाला किती मिळालं पाहिजे, अधिक मिळवण्याच्या दृष्टिकोनाचा त्यांचा प्रयत्न असावा आणि त्यामुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार दिवसेंदिवस लांबत असेल.
भाऊ, या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपचा वर्चस्व राहणार आहे असं सांगितलं जात आहे. गृह खातं आणि अर्थ खातं सुद्धा भाजप आपल्याकडेच ठेवणार आहे.
आणि आता स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांना पाठिंबा देणारे जवळपास एकशे सदतीस अडतीस आमदार आज आहेत आणि बहुमतापर्यंत भारतीय जनता पार्टी आज आहे. त्यामुळे ज्याचा जास्त आमदार आहे त्याला जास्त वाटा याच्यामध्ये मिळणं हे नैसर्गिक आहे.
सुनील महाजन प्रमुख सूत्रधार मानले जात आहेत की ज्या पाईपलाईन चोरीच्या प्रकरणामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार तिचे पती आहेत, या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, महाविकास आघाडीचा उमेदवारचे पती या महानगरपालिकेच्या पाईपलाईन चोरीच्या संदर्भामध्ये संशयित म्हणून आहेत आणि पोलिसांनी त्याचा तपास करावा. जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर शासन व्हावं, जो कोणी असेल त्याला पाठीशी महाविकास आघाडीच्या माध्यमातून घातलं जाणार नाही.